काळामध्ये करणी तोडगा करायची, बरोबर आहे का?
हा.
आणि लोक मारायचे बी म्हण, असं कोणावर करणी तोडगा केला, अशी काळी जादू म्हणतो ना आपण त्याला, असं करून लोकांना मारायचं म्हणे, खरं आहे का, सत्य आहे का?
हो. हो. खरं ह्या.
बर.
ते लोक म्हणजे चालू लोक जे असतात का उन्हाळचे, म्हणजे ज्याला दयामाया नाही असे लोक बंगालमध्ये जायचे.
हां. हां. हम्म. बंगालमध्ये शिकायचे का?
बंगाल म्हणजे एक देश आहे बंगाल.
हो हो, पश्चिम बंगाल आहे.
हां, मग ते बंगाल देशाला जायचे आणि मग ते शिक्षण शिकायचे.
हां. राज्य. हां. बर.
मग एखादा असा शिकायचा, करणी करायची बिन माघारी बी फिरवायचं शिकायचं, असं दोन्ही अंग एखादा शिकत होता.
हां. बर. बर.
आणि एखादा करणी केली की झालं की मेलाच पाहिजे माणूस, सहा महिन्यानं झिजवून झिजवून मग त्याला कसलाच इलाज नाही.
हां. बर. बर.
असं असे लोक पहिले किरडूक होते आणि मुलशा गोष्टीमुळं आणि करणी तोडगा करायचा, बायल बायली करणी करायची, बायली असं कोल्यासारखं भुकाय लावायचं आणि मग त्या भुकून मग ते मग समजलं की ते मग आणि तोंडावर दुसरा माणूस द्यायचा, हे अमक्यानं केलंय, आ आ आ आ अशा करायच्या त्या बाया आणि दुसऱ्याचंच नाव घ्यायच्या.
हम्म. हम्म. असं बी व्हायचं म्हणा. बर. बर. हां. हां हां. बर. इतकं करता येते.
हा
मग हे काळी जादू हे सगळे काय मंत्रावर मंत्रावर करायचे, कशावर करायचे?
हा मंत्रावरच, मंत्रावर करायचं आणि मग मंत्रावर हे करून कुणाला शिकवायचं, आपण बी करायचं.
बर. हां. हां.
म्हणजे असं
बर, हे हे जे म्हणते ते लोक ते काहीतरी मूठ मारण त्याच्यामध्ये काहीतरी एक विद्या असते म्हणून त्या काळ्या जादूमध्ये, ते काय तुम्हाला माहिती का?
ते सुया दाबणं असतेच आणि ते मूठ म्हणजे जसं हे गारुडी खेळ करतेत का, आणि आपल्याला ते दुरी दिसू देत नाहीच आणि बाहुलीचं नाचत या, मग बाहुली नाचितोय, मग हे कसा नाचितोय इद्याच्या जोरावर, मग ती इद्या जशी गुप्त या आणि तसं त्या गुप्त रीतीनेच ते ते माणूस मूठ हानीत होता आणि मुठीचं ते वारं त्याच्या अंगावर आलं की ते माणूस मरून जात होता.
हां. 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 बर. हां. बर. हां. ते तुमच्या काकाच्या पोरावर झालं म्हणून धोंडी मुकदम काहीतरी, ते काय कथा झाली ते?
हो, माझ्या त्या मामा फुलभावाला फुल, हां, ते वाघरवड्याचा साठवा म्हणून फुलभाव म्हणजे आत्याचा लेख, आत्याबाईचा लेख होता.
काय फुई भाऊ म्हणजे कोण? फुई भाऊ म्हणजे फुई भाऊ म्हणजे काय असतंय ते सांगा. काय झालं त्याच्यासोबत?
मग ते गाघरवाड्याला गेला, गाघरवाड्याला गेला, पू बहीण दिलेली होती गाघरवाड्यात.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्या बहिणीच्या घरी एक माणूस दलिंदर चापकुटला आलेलं होतं, मग त्याला मोठा येत होती.
हम्म. हम्म.
मग त्यानं त्यानं ते मग ते दाहिडी नाही पोरगी, मग ते आला महागारी.
हम्म. हम्म.
महागारी आल्यावर मग दोन तीन पोरं घेऊन रातचंच गेला. तिला सांगितलं, म्हणला तू बाहेर झोप, आम्ही आलोच की मग तुला घेऊन येऊ दिवाळीला दाढीना.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून शिनी ते आणली.
हां.
मग दोन माणसं, दोन पोरं संघ नेले, तिसरा येऊ आणि दोन दुसरे, असे तिघजण गेले आणि त्या घागरवाडीहून नवऱ्याच्या घरी येऊन मग आणल्यावर ते आलं निहायला पुन्हा.
हां. म्हणजे नवऱ्याच्या घरून आणली का? बर. हां.
मग त्याचा साडू इथं होता गागरवाडीच्या बोता त्या.
हां.
मग ते म्हणला, मग ते शहाजी मुंड्याने सांगितलं, म्हणला कशाला आलास बाबा, तुला हे धरून बांधून मारणार आहेत लोक, हे लय आगाऊ आहेत मुकदमाचे माणसं, आणि तू इथं कशाला आलास म्हणले, जा माघारी.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते माघारी गेला, ते गाडोली कस्तूर गेला का नाही तर तेव्हा सडक नव्हती, पायी जायचं.
हम्म. बर.
मग त्या म्हाताऱ्याने दोन्ही मुकदमानं दोन कोतवाल त्याच्या मागं झाडले, त्याला धरून आणा म्हणले.
हं. हां.
मग ते गेले, त्यांनी घेतली दोघं होते ते बी, असे दगड हातात घेतले की ते कोतवाल आले माघारी, म्हणले बा आम्हाला मार आले, ते दगड घेऊन आमच्या मागं लागले.
हम्म. हम्म. हम्म.
मग गेले आणि त्यांनी ते म्हणले की मूठ हाणून तुझा मुलगा तुझा मार मारूतच आता.
कुणाचा? म्हणजे सासऱ्याचा?
हा सासऱ्याचा म्हणजे मेहुणा त्याचा एकच होता
म्हणजे जावई हा म्हणणारा पोरीला त्रास द्यायचा का तिकडं?
कोण, हा त्यो हा स बरोबर सांभाळीत नव्हता, मारायचं हाणायचं खाया द्यायचं नाही.
सांभाळीत नव्हता पोरीला, म्हणून ह्यांनी आणली समजा इकडं. मग मग मूठ मारूत म्हणल्यावर काय झालं पुन्हा?
मग मूठ मारूच म्हणल्यावर त्या कोतवालाने येऊन सांगितलं म्हाताऱ्याला, हे म्हातारं जरा हेडीस होतं.
हां. म्हणजे जरा आडमुठं होतं, म्हणजे समजा विश्वास करीत नव्हतं का?
मग हा नाही नाही काय करणार आहे ते, मारू द्या असं जे ते काय धमकीवर गेलं, धमकीवर गेलं, त्यांनी करायचे ते केलं, त्यांनी मूठ आणली.
हां. हम्म. हम्म. हम्म.
ऐन दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी त्याला उलटी झाली.
हम्म. कशाची उलटी झाली?
उलटी आपलं खाल्लेलं अनपाणीच पचत नव्हतं.
हां.
मग ते उलटी होऊन उलटी होऊन इथं बघ तिथं बघ तिथं बघ, दहा पाच हजार रुपये खर्चले, तसल्या काय मला पन्नास हजार रुपये खर्चले तरी काही गुण नाही.
बर. हां.
मग ते बेसक्त झालं पाच सहा महिन्याला, मग ते उन्हाळ्यात तर मेलं बी.
हां. मेलं बी, म्हणजे खरी गोष्ट झाली म्हणायची.
हां मग खरी गोष्ट झाली. मग पुन्हा त्याला असा अग्निडाग दिला, त्या अग्नीतून जवळजवळ असं त्या अग्नीतून वरी फुगा असा आलता, तर ते फुगा वाऱ्यानं हलायला त्या अग्नीत.
हम्म. हम्म. फुगा म्हणजे
फुगा असा आपल्या फुग्यासारखा फुगा, पांढरा पांढरा फुगा होता त्या अग्नीत वरी, त्या अग्नीच्या जोळा जात्यात ना, आणि त्या जोहाळात त्या पोटातला फुगा, मग त्या पोटात ते फुगा आलेला.
कस काय फुगा आला? कस काय आला? बर. हं. हां. हं.
मग ते एक म्हातारं होतं, ते म्हणलं हे बाळ इकडे ये.
हं. हं.
म्हणून मी तिथं गेलो, म्हणला हे बघ कशी, तेव्हा म्हणला तुझा भाऊ जाळाय ना, बघ तिथं फुगा कसा त्या जाळात दिसायला.
हं. हं.
म्हणून मला त्या म्हाताऱ्यांना हाड मला काय माहिती या.
हं.
तर ते मग मेवला असं ठेवू नका, लोक रडतीन अजूक लईच.
हं.
मग एक लांब लाकूड आणून ते आम्ही डोसून दोघांनी जुळकून ते फुगा फोडला बघा, आणि त्या अग्नीत ते जळून गेला.
हं. फुगा फोडला. बर.
आम्ही कोणाला सांगितलं बी नाही.
म्हणजे फुगा कशामुळे झाला असेल तो, काय कारण?
ते मुठच आणलेली,
ते इद्यामुळे त्या पोटातच काहीतरी झालं.
हा पोटाचंच केलेलं.
बर.
आणि मग ते ते उघडं पडलं.
हे बी लोक करायचे म्हणून एकमेकाचं असं देखवत नसलं, कुणाचं काही चांगलं होईल असं, कुणाचं काही देखवत नसलं, कुणाचं काही खळ्यावरचं काही असं अन्नधान्य बी घ्यायचे म्हणून,
हा हा खरं म्हणजे चलतच नव्हतं, समजा खोट्याचाच अवतार, समजा खोटच.
आणि अन्नधान्य अन्नधान्य बी दुसऱ्याचं असं त्या इद्याने घ्यायचे म्हणून, ते काय खेळ होता?
हा अन्नधान्य कुणाचं आणलं देऊ नाही माघारी.
नाही नाही, त्या इद्याने बी दुसऱ्याच्या खळ्यावरचं असं अन्नधान्य घेता यायचं म्हणून, हे खरं होतं का?
चिटकी मग त्याला चिटकी म्हणतात.
चिटकी म्हणजे?
चिटकी म्हणजे तसंच त्या करणीसारखंच असतं या.
हम्म.
मग ती ती चिटकी पण ती वरून ये असं धान्य वरून येतं या असं.
हम्म. दिसत नाही का आल्याला?
हा आलेलं दिसत नाही.
आल्याला दिसत नाही? हां.
त्या त्या आले ज्यानं केली का चिटकी, चिटकीनं आणताय ते
हां. हां.
पाहतं या, त्याला कळतंय ते कोण आलेलं.
हां.
आणि मग ते तिथं धोतर आतरायचं आणि त्याच्यावर ते पडायचं.
चिटकी म्हणजे काय असते काही माहिती का?
चिटकी, करणी, तोडगा, चिटकी हे.
हां. त्याच्यात काय फरक असते तोडगा करणी चिटकीमध्ये?
मग जसं गडीबाई गडीबाई जसा फरक आहे ना, मग तसंच आहे ते.
करणी तोडगामध्ये काय फरक आहे का? क हम्म.
म्हणजे मोठं अन्न म्हणजे ते तोडगा करणं हे झालं गड्याचं रूप.
बर. हां. आता हे म्हणते तर आपल्या इकडं ऐकलं ते जे करणे शिकायलेल्या बाया वगैरे असतात अशा नग्न अवस्थेमध्ये निर निर्वस्त्रवरून काहीतरी मारुतीला पाणी घालतात म्हण, खरं आहे का?
हा आणि मग त्याचं शिकायच्यात कसं ते मारुकाच्या झाडात आमुष्याच्या दिवशी माडूक माडूक मोठं झाड, आणि त्या माडुकाच्या झाडाला दिवळी करायची एक अशी कुरून.
न- हनुमान देवाला. हम्म. महारुख का महाडूक? बर. हम्म. असं करायचं, बर. हां हां.
हां दिवळी बुडात, आणि बुडात दिवळी करून त्याच्यात दिवा लावायचा.
हां. बर.
आणि तिथं मग बोटभर पांघरून अंगावर नाही, करदुडा नाही, गडी असला तर करदुडा सुद्धा नाही, आणि बाई बी असू गडी असू नेस नागव.
बाई बी असली, गडी असला, स्त्री पुरुष कुणी असो, काहीच कपडे नाही. बर.
आणि मग ते दिवा लावायचा आणि ते मग मोठ्यानं ओरडतो ते झाड, मोठ्यानं ओरडतो, काही बी करतो.
हां. हम्म. बर. हां.
हा मग ते इद्रूप होतं ती. मग ते नाही भेलं नाही भेलं तरच ते मग मग गप राहायचं त्यानं तिथं, आणि भियायचं नाही.
हां. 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 हां.
आणि नाही भिलं की मग मग ते त्याला ते प्राप्त होत होतं
म्हणजे आमुष्या पौर्णिमेलाच हे सगळा खेळ चालतो.
आमुष्यालाच. आणि मग हा फक्त आमुष्याला, आणि ती बी शनिवारी आमुष्या असेल तर.
पौर्णिमेला नाही का? फक्त आमुष्यालाच? फक्त आमुष्यालाच, पौर्णिमेला नाही. फक्त शनिवारीच.
हा फक्त शनिवारी.
मग ह्या मारुतीला पाणी घालायचं, हे मारुती देव काही करीत नाही का त्यांना हनुमान?
मारुतीचं ती ते वेगळं या, ते वेगळंच आहे.
ते काय
ते म्हणजे हा ते नाही माहिती, ते म्हणजे काहीतरी ते वेगळाच प्रकार आहे मारुतीचा.
माहिती का तुम्हाला? ते ते माहिती का तुम्हाला? बर. बर.
आणि हे या जाणाया मेसाया हे हे जे ते साठवया कुठं काही असं हे जे काही ते महारुखाचं झाड आणि त्याच्यातून ते आपलं शिक्षण करून ते पूर्ण करून मग ते खेळ करीत होते.
हम्म. बर बर.
असा मेळ होता ते करणे तोडग्याचा, चिटकीचा. चिटकीवाल्या माणसाला रोज कवडी इतका मोजून नरक खावा लागतोय तेव्हा ती प्राप्त होती.
हां. नरक म्हणजे काय, विष्ठा वगैरे?
हा
नरक म्हणजे काय, विष्ठा वगैरे हे का?
हा इष्ट ही तपलं त्यानंच हागायचं, <laughs> तपलं त्यानंच हागायचं आणि त्यातला मोजून कवडी कवडी इतकं घेऊन खायचं आणि मग पुन्हा मग त्याला ते प्राप्त होत होती चिटकी.
माणसाने केलेली समजा घाण. हां. खायचं एवढी घाण. अरे बापरे, एवढे घाण लोक.
<laughs> एवढी घाण.
जी वाईट गोष्टी शिकतेत समजा काळी जादू, करणी तोडगा, ती ह्या लोकायला पुन्हा आपण म्हणतो तसं मेल्यावर मुक्ती भेटत नाही, ह्या लोकायला पुन्हा मरण आल्यावर लय वाईट आहे, ह्या गोष्टी काय असतात नेमक्या?
हा त्यांना होय, मग मी त्यांना सांगतो ना की ज्या ठिकाणी अशी पृथ्वी काही काही ठिकाणी झाड बी नाही, पाणी बी नाही, दर तिथं कसलंच काही नाही, ऊनच सगळं ऊनच आणि तिथं कसलं काही नाही, तरास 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 रक रक.
हं. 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 हां. अशा ठिकाणी त्यांचा जन्म होतोय का? हां. हां.
आणि तशा ठिकाणी सर्पाचा आजगराचा असा जन्म त्यांना देव देतो.
हां. हं.
आणि मग त्या जन्मात कितीतरी लाखो वर्ष मग तसल्या माणसाला तिथं राहावं लागतं, तेवढा त्रास करावा लागतो, बिन पाण्याचा बिन अन्नाचा.
बर. त्याच्यामुळे वाईट काम करायला नाही पाहिजे.
वाईट काम करू नये आणि वाईट केल्यावर वाईटच होतंय आणि चांगलं केल्यावर चांगलंच होतंय.
बर. बर.
म्हणून माणसाने विचार करून वागायला पाहिजे, पण नाहीत वागत.
मित्रांनो, असं खूप सारं ज्ञान जुन्या पिढीमध्ये दडलेलं आहे, जे कुठे तुम्हाला गुगलवरही सापडणार नाही. असं ज्ञान आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत आणि मनोरंजनही करत आहोत. नवीन नवीन परत असेच व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑन करा आणि शेअर करा.